श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 सप्टेंबर आणि उद्यापासून गणेशोत्सव जो आहे तर तो सुरू होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेशोत्सवाला सुरुवात होत असते आणि उद्या 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची या दिवशी प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती केली जाते. कोणाकडे 1.5 दिवसाचे, कोणाकडे 5 दिवसाचे, तर कोणाकडे 10 दिवसाचे गणपती बाप्पा असतात. तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला 2 वस्तू आवर्जून चिकटवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होणार आहेत. तुम्ही कोणत्याही समस्येसाठी हा उपाय करू शकता. गणपती घरात असेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही उद्या गणेश चतुर्थीपासून सलग 21 दिवस जर हा उपाय केला तर याचे रिझल्ट जे आहेत तर ते अत्यंत चांगले रिझल्ट आपल्याला मिळत असतात. आता जर तुमच्याकडे गणपती बसवत नसतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि गणपती बसवत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तर तो स्त्री, पुरुष किंवा मुले जी आहेत जी शिक्षण घेत आहेत किंवा नोकरी करत आहेत तर अशी मुले मुलीसुद्धा हा उपाय करू शकतात. वृद्ध व्यक्तीसुद्धा हा उपाय करू शकतात. जर तुम्ही आर्थिक समस्येने ग्रासलेले असाल, जसं की व्यापारधंद्यामध्ये नुकसान होत आहे किंवा काही केल्या कर्ज फिटत नाही, कर्ज वाढतच आहे, नोकरीमध्ये समस्या असतील तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावशाली आहे. नोकरीमध्ये यश मिळावे, तसेच शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, जर विद्यार्थ्यांना त्यांची स्मरणशक्ती सुधारावायची असेल, केलेला अभ्यास जो आहे तर तो लक्षात राहत नसेल तर आपली स्मरणशक्ती सुधारावी म्हणून विद्यार्थीसुद्धा हा उपाय नक्कीच करू शकतात. तसेच संतान प्राप्तीसाठी स्त्रियासुद्धा हा उपाय करू शकतात. आपल्या आयुष्यातील कोणतीही समस्या कमी होण्यासाठी किंवा मानसिक ताण कमी करण्यासाठी देखील हा अत्यंत रामबाण असा उपाय आहे. जे विवाहासाठी इच्छुक आहेत तर विवाहामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी नष्ट व्हाव्यात आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हा जर उपाय केला तर नक्कीच विवाह जे आहेत तर ते लवकर जुळून येण्यास मदत होत असते. त्यामुळे तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय तसं पाहायला गेलं तर लागोपाठ 21 दिवस करायचा असतो, परंतु तुम्हाला 21 दिवस शक्य नसेल तरी जोपर्यंत बाप्पा आहेत तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि 21 दिवसांमध्ये जर काही प्रॉब्लेम आले, तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे परंतु मध्येच जर सुतक पडले किंवा मध्येच जर पिरियड आले तर तेवढे जे दिवस आहेत तर ते स्किप करून पुढे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो 21 दिवसापर्यंत कंटिन्यू करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर या उपायासाठी 2 वस्तू ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या लागणार आहेत. आता आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, परंतु लक्षात घ्या, तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेमध्ये हा उपाय करणार म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी, तर तीच वेळ तुम्हाला हा उपाय पूर्ण होईपर्यंत ठेवायची आहे. म्हणजे गणपती तुमच्याकडे जर 10 दिवस असतील आणि तुम्ही 10 दिवस उपाय करणार असाल तर 10 दिवसही तुम्हाला त्याच वेळेला उपाय करायचा आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी हा उपाय समजा सकाळी 7ला केला तर तुम्हाला 10 दिवस सकाळी 7लाच करायचा आहे. आणि तुम्हाला जर 21 दिवस हा उपाय करायचा असेल तर 21 दिवस तुम्ही करू शकता, परंतु वेळ जी आहे तर ती आपल्याला फिक्स ठेवायची आहे. 10-15 मिनिटे जर इकडे तिकडे झाली तर काहीही हरकत नाही. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पा बसवत नसतील तर मग काय करायचं, तर बघा, पहिल्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांचा तुम्हाला विधिवत अभिषेक करायचा आहे. म्हणजे पंचामृताने स्नान घालायचं आहे स्वच्छ पाण्याने. तर असं आपल्याला पंचामृताचा अभिषेक आपण ज्या पद्धतीने संकष्टी चतुर्थीला करतो तर त्याच पद्धतीने, किंवा तुम्ही इतर वेळेला जेव्हा गणपती बाप्पांची विधिवत पूजा करता तर तशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आता या ज्या वस्तू आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला चिकटवायच्या आहेत. गणपतीची पूजा केल्यामुळे बुद्धी आणि विवेक प्राप्ती होत असते, तसेच धन संपत्ती सुद्धा प्राप्त होत असते. आपल्याला मनोवंचित फळ मिळावे तर यासाठी आपण गणपती बाप्पांची उपासना करत असतो, त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, आपल्याकडे जी गणपती बाप्पांची आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो तर त्या शेजारी आपण आपल्या देवघरातील मूर्तीसुद्धा ठेवतो. मग नक्की कोणत्या गणपतीच्या कपाळावरती या वस्तू चिकटवायच्या, तर आपण ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तर त्यासुद्धा मूर्तीच्या कपाळावरती या वस्तू चिकटवायच्या. आणि जी छोटी मूर्ती तुम्ही त्या गणपतीच्या मूर्तीजवळ मांडलेली आहे, म्हणजे जी धातूची तुमच्या देवघरातील मूर्ती आहे तर तिच्यासुद्धा कपाळावरती या वस्तू तुम्ही चिकटवू शकता. आता काय करायचं आहे बघा, आपल्या कुटुंबामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तर त्या तेवढ्या सगळ्या जरी व्यक्तींनी हा उपाय केला तरी काहीही हरकत नाही. ज्यांना ज्यांना हा उपाय करण्याची इच्छा आहे तर त्या सर्व व्यक्ती हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. आता यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत, जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला तूप, हळद आणि अक्षता तर असं घ्यायचं आहे. तूप आणि हळद आपल्याला एकत्रित मिक्स करायचं आहे, म्हणजे त्या तुपामध्ये हळद ओली करून घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती हळदीचा टिळक जो आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अक्षता ज्या आहेत म्हणजे जे तांदूळ तर ते घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते अखंड असावेत, किडलेले तुटके फुटके नसावेत. आणि त्या आपण जो हळदीचा आणि तुपाचा टिळक केलेला आहे तर त्यावरती आपल्याला ह्या अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत. असं म्हटलं जातं की तांदूळ हे जर बाप्पांच्या कपाळी चिकटले तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात आणि आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होते.
आता आपल्या उजव्या हाताचं जे अनामिकेचं बोट आहे म्हणजे करंगळी शेजारचं जे बोट आहे तर या बोटाने आपल्याला तो टिळक करायचा आहे आणि त्याच्यावरती याच बोटाने अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, संतान सुखासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. तर अशा प्रकारे या अक्षता चिकटवायच्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची सेवा सुद्धा करायची आहे. म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्ष जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे आणि एक वेळेला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे. संकटनाशन स्तोत्र म्हटल्याने आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि यासोबत आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे दररोज बाप्पांना आपल्याला गूळ आणि धने तर असा नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही इतर मिठाई ठेवा, मोदक ठेवा, तसेच फळे ठेवा, परंतु त्यासोबत धने आणि गूळ हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि दररोज काय करायचं आहे, गूळ जो आहे नैवेद्यामध्ये ठेवलेला तर तो घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे आणि धने जे आहेत तर ते तुम्हाला सेपरेट एका बाजूला साठवायचे आहेत. रोज धने नवीनच घ्यायचे आहेत आणि जेव्हा तुमचा उपाय पूर्ण होईल तर हे सर्व धने एकत्र तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतील. गणपती बाप्पांच्या कपाळावरती या वस्तू चिकटवण्या अगोदर आपली जी इच्छा आहे तर ती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच आपण जर 21 दिवस हा उपाय करणार असू तर मग गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन झाल्यानंतर काय करायचं, तर आपल्या देवघरातील जी मूर्ती आहे, जी धातूची मूर्ती आहे तर तिच्याच कपाळावरती आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत.